आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनिल महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त जनता विद्यालय मुंजवाड येथे शालेय साहित्य वाटप. वाढदिवस म्हटला तर केक कापून, डीजे लावून गाजावाजा करत वाढदिवस साजरा केला जातो. परंतु असे काहीही न करता सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे सुनिल महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच हरिअण्णा जाधव यांच्यातर्फे जनता विद्यालय मुंजवाड शाळेत सुनिल महाजन यांचा वाढदिवस शाळेतील विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन, पुस्तके, फळ व आदी शालेय साहित्याचे वाटप करून वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. जनता विद्यालय मुंजवाड शाळेत साहित्य वाटप प्रसंगी चिमुकल्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला दिसून होता. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. या शाळेत अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन देशाची सेवा, समाजाची सेवा करतात. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून ते प्राशन केल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन सुनिल महाजन यांनी सांगितले. त्याच अनुषंगाने हरिअण्णा जाधव यांनी इतर गोष्टीला फाटा देत सुनिल महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, पुस्तके, फळ व आदी शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. निसर्गाचा एक घटक म्हणून हे विश्व प्रत्येकासाठी सर्वसामान्य बनविलेली आपली जबाबदारी मानून एकत्र जीवन साजरे करण्याचे स्वप्न वचन घेऊ या त्यांनी यावेळी सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर राहून चांगले शिक्षण घ्यावी याकरिता भरभरून शुभेच्छा दिल्या. परंतु आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून कार्य करणाऱ्यांची संख्या मात्र मोजकीच आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून समाजाप्रती एक आदर्श निर्माण केलाय. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात मुलांनी खूप आनंद लुटला. यासारख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव जागृती होते. गरिबी आणि गरजू लोकांबद्दल सहानुभूती निर्माण होते. एकमेकांना मदत करण्याची भावना वाढीस लागते. शालेय स्तरावर असे उपक्रम आयोजित करणे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे, असे आपल्या मनोगतातून हरिअण्णा जाधव यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांनी सुनिल महाजन वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सामाजिक कार्यातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याचे कौतुक केले. सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या या आगळ्या उपक्रमाने मुंजवाड ग्रामस्थांमध्ये सकारात्मकता पसरवली आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन दादा पगार, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय सोनवणे, माननीय जिल्हा परिषद सदस्य शैलेश सूर्यवंशी, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव, महात्मा फुले शिक्षण संस्थेचे चेअरमन गोकुळ जाधव तात्यासाहेब, चेअरमन सोसायटी कारभारी जाधव, मुन्नाभाऊ धाबडे, मोहन शेवाळे, संजय जगदाळे, भगवान धाबडे, पिया गोसावी, सोमनाथ जाधव, कैलास खैरनार, गोटू सर, मोहन महाराज, मुन्ना सूर्यवंशी, बाबूराव जाधव, कैलास खैरनार, नंदलाल जाधव, मोनू मुडे, विकास शेवाळे, मोठा टेलर, बबलू मास्तर, बाळा जाधव, विनोद जाधव, शिक्षकवृंद, ग्रामस्थ मान्यवर व आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.